महाराष्ट्र सरकारने राज्यभरात अंगणवाडी सेविका मदतनीस या पदांची खूप मोठ्या प्रमाणात भरती काढलेली आहे. सध्या भरती प्रक्रिया सुरू आहे आणि अशातच आता एक आणखीन एक बातमी समोर येत आहे आणि महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. तर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्यासाठी खूपच चांगली आणि उपयुक्त अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर 5 वर्षाचा नियम आता सरकारनं लागू करायला पाहिजे, कारण की आता तुम्हाला माहीतच आहेत की अंगणवाडी जी मदतनीस ताई आहेत आणि सेविकाताई या पदाची जी भरती चालू आहे आणि या भरती प्रक्रियेमध्ये सर्वसामान्य महिलासुद्धा भरती प्रक्रियेत अर्ज दाखल करत आहेत. त्याचबरोबर उच्च शिक्षित महिलासुद्धा या भरती प्रक्रियेमध्ये हिस्सा घेत आहेत किंवा मग अर्ज दाखल करत आहेत. तर आता अशात होत काय आहे की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पद हे तुम्हाला माहीतच आहेत की जे कमी शिकलेल्या ताई आहेत किंवा मग 10वी 12वीपर्यंत ज्यांचं शिक्षण झालेलं आहे या अगोदर यांच्यासाठीच ही भरती असायची असा समज होता. परंतु आता बेरोजगारी वाढल्यामुळे काय की आता B.Ed पदवीधर, पदव्युत्तर, BA MA त्याचबरोबर D.Ed झालेल्या महिला किंवा मुलीसुद्धा यामध्ये अर्ज दाखल करत आहेत. तर अशातच आता 10वी आणि 12वी जे पास आहेत महिला किंवा जे मुली त्यांचं काय आता त्यांना मग आता या भरती प्रक्रियेमध्ये ह्या उच्च शिक्षित झालेल्या महिला आहेत हे जर अर्ज दाखल करत असतील तर, कारण की तुम्हाला माहीतच असेल की तुमचं जर BA पदव्युत्तर पदवी झालेलं असेल तर मग त्यामध्ये त्यांना 10 गुण हे मिळत आहेत, कारण की शिक्षणाच्या स्वरूपाने ते गुणांकन त्यांना अतिरिक्त गुण असे मिळत आहेत. तर मग त्याचा इफेक्ट किंवा त्याचा प्रभाव जो आहे तो 10वी किंवा 12वी शिकलेल्या उमेदवारांवर होत आहे. तर आता अशातच एक बातमी समोर येत आहे, ती बातमी संपूर्ण तुम्हाला मी सांगणार आहे. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा, हदगाव तालुक्यातील ही गोष्ट आहे, नांदेड जिल्ह्यामधली. तर बघा, शहरी भागात राहणाऱ्या महिला या फॉर्म भरत आहेत, म्हणजे अंगणवाडी सेविका ताई पद असते जे किंवा मदतनीस पद आहे यासाठी. आणि यातील बऱ्याच महिलांचा हेतू तात्पुरत्या स्वरूपाचा असू शकतो, कारण या दुसरी एखादी त्यांना नोकरी लागली किंवा विवाह झाल्यास ते पद सोडून नोकरीवर किंवा सासरी जातील, त्यामुळे हे पद रिक्त होण्याची शक्यता आहे. तर तुम्ही बघू शकता की अंगणवाडी मदतनीस आणि सेविका पदासाठी जे शहरी भागातील उच्च शिक्षण घेतलेल्या जे मुली किंवा महिला आहेत त्या देखील अर्ज करत आहेत. आणि त्यामुळे काय होत आहे की त्या हे या नोकरीवर लागलेल्या किंवा सेविका आणि पदावर किंवा मग मदतनीस पदावर नियुक्त झाल्यावरही त्या त्यांच्या शिक्षणाच्या जोरावर त्या दुसरी नोकरीसुद्धा करू शकतील किंवा दुसरी नोकरीच्या शोधातसुद्धा असतील. आणि ते नोकरी जर त्यांना लागली दुसरी कुठली तर मग हे जे मदतनीस पद आहे किंवा मग सेविका पद आहे हे रिक्त राहू शकते. आणि तुम्हाला माहीतच असेल की हे पद रिक्त झाल्यामुळे खूप मोठं नुकसान हे जे बाकी 10वी 12वी महिला पास जे महिला आहेत त्यांना होत आहे, त्यांचं नुकसानसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे. कारण की ह्या नोकरी सोडून गेल्यावर मग ते रिक्त पदं भरण्यासाठी खूप काळ लागणार आहे, कारण की पदभरती लवकर होत नसते, तुम्हाला माहीत आहे. आणि पदभरती झाल्यावरही त्याची जी प्रक्रिया खूप किचकट असते, त्यामुळे हे जे पद आहे हे रिक्त राहण्याची शक्यता जास्त आहे. तर बघा, त्यामुळे अंगणवाडीमधील गावातील जे अंगणवाडी आहे त्यामधील बालकांचे नुकसान होईल आणि त्यामुळे नवीन निवड झालेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना किमान 5 वर्ष सेवा नोकरी करणे बंधनकारक करावे, जेणेकरून त्या गावाला कायमस्वरूपी अंगणवाडी सेविका असे वरील निवेदन हदगाव तहसीलदार यांच्यामार्फत जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड यांना अखिल भारतीय सरपंच परिषदेचे हदगाव तालुका कार्याध्यक्ष श्रीरंग देशमुख यांनी केली आहे. तर यावेळी संघटनेच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी स्वाक्षऱ्यासुद्धा यावर केलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता की हदगाव तहसीलदार यांच्यामार्फत जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड यांना अखिल भारतीय सरपंच परिषदेचे तालुका अध्यक्ष जे आहेत, हदगाव तालुका अध्यक्ष श्रीरंग देशमुख यांनी ही केलेली आहे, निवेदन दिलेले आहे आणि त्यामध्ये खूप साऱ्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सह्यासुद्धा केल्या. त्यामध्ये त्यांचं म्हणणं होतं हे की नवीन जे पदभरती होणार आहे त्यामध्ये उच्च शिक्षित जे पदभरती घेणार आहात तुम्ही, जे जास्त शिकलेल्या महिला किंवा मुली आहेत, जसे की D.Ed B.Ed पदवीधर झालेल्या असतील, तर ते दुसऱ्या नोकरीच्या शोधातसुद्धा असतील आणि त्यांना ती दुसरी नोकरी जर लागली तर मग हे जे पद आहेत अंगणवाडी सेविका आणि पद मदतनीस हे पदं रिक्त राहणार आहेत आणि यामुळे मुलांचं नुकसान होणार आहे. त्याचबरोबर जे बाकी अंगणवाडी जे साठी जे अर्जदार होते, जे की 10वी 12वी पास आहेत, त्यांचंसुद्धा नुकसान होणार आहे, कारण की रिक्त पद भरती लवकर निघणार नाही हे तुम्हालासुद्धा माहीत आहे. आणि यामुळेच अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस यांचं खूप मोठं नुकसान होणार आहे. जे नवीन भरतीसाठी 10वी 12वी पास असलेल्या उमेदवार आहेत त्यांनासुद्धा यामध्ये नवीन संधी मिळायला पाहिजे आणि म्हणूनच त्यांनी जे नवीन लागलेल्या मदतनीस पदावर किंवा सेविका पदावर लागलेल्या जे अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई असतील त्यांना आता किमान 5 वर्ष तरी ही नोकरी करावी लागणार असं त्यांनी निवेदन दिलेलं आहे. त्यामुळे कोणाचंच नुकसान होणार नाही आणि त्या दुसरी नोकरी मिळाल्यावरही ते करू शकणार नाहीत आणि याच नोकरीसाठी त्या 5 वर्षासाठी त्यांनी करारनामा असा करावा असं त्यांचं निवेदनामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. तर एक प्रकारे हे चांगलंच झालेलं आहे, कारण की यामध्ये जे नुकसान आहे ते होत आहे. बाकी जे 10वी 12वी पास जे आहेत मुली महिला त्यांचं नुकसान यामध्ये होत आहे. तर यामध्ये हे नुकसान न व्हावं म्हणूनच आता हे निवेदन देण्यात आलेलं आहे. किमान 5 वर्षासाठी तरी हे जे पद आहे यांना इथं नोकरी करण्यात यावी. तर आणि सर्वांना समान संधी मिळायला पाहिजे. यामध्ये सर्व 10वी 12वी जे पास आहेत, महिला 12वीच्या वर ज्यांचं शिक्षण झालेलं नाही आहे, 12वीच पास आहेत, तर त्यांनासुद्धा समान संधी यामध्ये मिळायला पाहिजे. 5 वर्ष जर नोकरीचं पक्कं इथं केलं तर मग त्यांना कुठेही हालचाल करता येणार नाही, ते पद रिक्त राहणार नाही आणि नुकसानसुद्धा कुणाचं होणार नाही. आणि त्यांना जर माहीत झालं समजा की 5 वर्ष आपल्याला इथं काम करावंच लागेल अंगणवाडी मदतनीस किंवा सेविकाताई, तर मग ते यासाठी अर्ज भरणार नाहीत, कारण की त्यांना माहीत आहे की आपल्याला 5 वर्ष इथं नोकरी करावीच लागणार. कारण की दुसरी जर नोकरी मग त्यांना 1-2 वर्ष झाल्यावर जर मिळाली समजा, तर मग ते दुसरी नोकरी करू शकणार नाही. यामुळे काय की त्या आता हा फॉर्म भरणार नाही आणि त्यामुळे 12वी पास झालेल्या जी मुली महिला आहेत त्यांना याचा फायदा होणार आहे, कारण की त्या मग या रिक्त पदांवर त्यांचेच जे उमेदवार आहेत किंवा 12वी पास झालेल्याच उमेदवारांचं हे जे पदभरती आहे तिथं होणार आहे. कारण की पदवीधर किंवा उच्च शिक्षण ज्यांनी घेतलेलं आहे, D.Ed B.Ed किंवा MA B.Ed आणखीनही काही उच्च पदव्युत्तर झालेले आहेत आणि आणखीन काही जे काय उच्च शिक्षण त्यांनी घेतलेलं आहे, तर ते याचा विचार करतील की नाही, आपल्याला इथं जर आपण अप्लाय केला आणि इथं जर आपली निवड करण्यात आली तर मग आपल्याला 5 वर्ष इथं नोकरी करावी लागणार. त्यानंतर 5 वर्षानंतरच आपल्याला दुसरं जे काय नोकरीचा विषय आहे तो येणार. तर यासाठी काय आहे की अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई हा एक विचार किंवा मग हे जे निवेदन त्यांनी दिलेलं आहे जिल्हाधिकारी नांदेड यांना, हे खूप चांगलंच दिलेलं आहे. यावरून जे बाकीच्या जे अंगणवाडी मदतनीस किंवा सेविकाताई आहेत जे नवीन अप्लाय करणार आहेत, जे की 12वीच पास आहेत, त्यांच्यासाठी खूप फायदेमंद होणार आहे आणि समान काम किंवा मग समान जे संधी आहे ही त्यांना मिळणार आहे. तर ही फक्त बातमी किंवा माहिती ही हदगाव तालुक्यापर्यंतच नाही आहे, सर्व महाराष्ट्रभर झालं पाहिजे, कारण की सर्व महाराष्ट्रभरातून जे उच्च शिक्षित महिला किंवा मुली आहेत त्यांनी अर्ज दाखल केलेले आहेत. तर त्यांची जर निवड झाली या पदांवर तर त्यासुद्धा अशाच प्रकारे त्यांना दुसरी जर नोकरी मिळाली तर ही नोकरी सोडून जाऊ शकतात आणि ते पद रिक्त राहू शकतात आणि याचा नुकसान हे 12वी पास झालेल्या महिला व मुलींचं होणार आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.